नमस्कार मित्रांनो, diwali म्हणजे आनंदाचा सण. आपण स्वतः तर हा सण आनंदात साजरा करतोच, पण त्याचबरोबर हा आनंद जेव्हा आपण इतरांसोबत शेअर करतो तेव्हा हा आनंद द्विगुणित होतो. आणि याच उद्देशाने आम्ही असं ठरवलं की यंदाची ही diwali अशीच आनंदाची पखरण करणारी अशा पद्धतीने साजरी करायची. मागच्या व्हिडिओत आम्ही सांगितलंच की या निमित्तानं आपल्या आसपासचे जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतात किंवा जे महत्त्वाचे असतात पण दुर्लक्षित असतात, अशा घटकांसोबत यंदाची आपण ही diwali साजरी करायची. आणि हाच उद्देश समोर ठेवून आम्ही आणखी एका कुंभार कुटुंबाची भेट घेतली.
दिवाळीमुळे चांगला आहे का? बरकत जोरात दिवाळी
दिवाळीचं आहे आता यावेळेस चांगलं.
चांगला आहे.
हो.
किती करता दिवसाला?
दिवसाला 400.
400.
हो.
किती रुपयाला एक विकता?
ते शेकडा जाते आपल्या.
शेकड्यांवर.
हो.
किती रुपये शेकडे?
ते 300 रुपये शेकडा.
माती मिळते का तुम्हाला आजकाल?
माती सगळी विकत आहे आता.
कुठून? हरसूलला मिळते, कुठे मिळते आता? पूर्वी पोयटा माती कुठे मिळायची?
नाही, आता तुला नाही आता माती हे आपलं जे गार्डन व्हायला लागलं ना पडेगाव बरोबर तिथून आणतो.
हा हा.
4,000 रुपयाला.
चांगला नवीन शिकणार का नाही? इंजिनियर वगैरे होऊन कर.
नाही. नोकरी करा.
हा, शिक्षण चालूच आहे.
शिक्षण चालू आहे ना? तू काय शिकायचं?
शिक्षण करून काम करतो.
शिक्षण काय करायचं तुला आता पुढं?
बघा ना तुम्ही पुढे.
नाही, याच्यामध्ये सुद्धा आता नवीन तंत्रज्ञान आलंय, टेक्नॉलॉजी नवीन आली आहे, तर तुझं ज्ञान मिळवलं तर अजून चांगलं करते.
हा, ते आता ते शाडू माती नाही, ते शाडू मातीचे गणपती शिकवते मुंबईला.
हो, शिकायला जाणार.
तिथं जाणार. हा, तिथं जाणार.
मोठ्या मोठ्या मूर्त्या कशा करायच्या शिकवणार, शिकणार तो.
हा.
तर त्याचे साचे तयार करता येतात का तुला?
हा, साक्षी.
आता सगळ्या कॉम्प्युटर झाले, मशीन झाल्या, CNC machine झाल्या, ते ऐकलं का तू सगळं?
नाही नाही.
तर चांगलं शिक्षण कर आणि तुला जर अडचण आली चांगलं शिकायला तर सांग आम्हाला, आम्ही तुला सगळी मदत करू. शिकून पण हा धंदा करता येतो, अजून चांगला करता येतो. मग आता बाबा 300 रुपये शेकडा विकतात, तर तुझी चांगली जर केलेली हे असेल तर ती तुला 600 रुपये मिळेल, डबल पैसे देतील.
हा, आम्ही गणपती करतो ना POP.
गणपती पण करू. शाडू मातीचे पण शिकत चांगलं.
हा, शाडू माती.
काय नाव बेटा तुझं?
मानसी रस्ते.
मानसी. कुठल्या वर्गात आहे तू?
मी BCom झाले.
BCom झालं? अरे वा. मग नोकरी करते का नाही कुठं काही?
नाही, आता हेच करते.
का तू घरातच मदत करते?
घरातच मदत करते.
तुझं काय विशेष काय काय आवडतं तुला करायला? देवी आवडते का बैल आवडतो का सगळं करतो?
सगळं काम करतो आम्ही. गणपतीचं हे, नवरात्री.
मग तुला काय करायचं आहे पुढं? हे करायचंय का अजून काही शिकायचंय?
तर BCom तर MCom करेल पुढे.
समोर घे, समोर माईक.
पण हा पिढीचा धंदा सांभाळता सांभाळता अधिक ज्ञान घ्या, कॉम्प्युटर शिका. आता BCom मध्ये पण खूप चांगले चांगले कोर्सेस आहेत पुढं अकाउंटिंगचे.
आणि माईक.
मग बाबाचा हिशोब तपासते का नाही?
नाही, आता नाही.
पण मग तू BCom झाली ना, बाबाचा हिशोब तपासायचा, बाबा पैसे किती टाकले तुम्ही तिथे जातात.
नाही, सगळे ते तिच्याच हातात आहे.
हा, लक्ष्मी सगळी तीच असते आजकाल.
आपल्याला काही गरज.
आणि ही कन्या कोण आहे?
ही आमची भाषी आहे.
ती का करते?
आजी आहे. आणि तुमच्या आत्या आहे.
हे मावशी आत्या आहे.
तुमचं नाव काय?
नाव.
शांताबाई.
शांताबाई. लेकरू फार चांगलं काम करते
हो, काम करते हो, घरचंच करते.
हो ना? तुम्ही 4 पिढ्या झाला धंदा सांभाळताय म्हणून आम्ही कौतुक म्हणून तुम्हाला भेटायला आलो.
हो,
आपल्या 12 बलुतेदार व्यवस्था जी होती वर्षानुवर्ष आपल्या धर्मातली, ती खूप मोठी होती.
हो.
आमचं असं म्हणणं आहे की ह्या शाडू मातीच्या किंवा तुम्ही पवटा मातीच्या किंवा अजून ज्या वेगवेगळ्या मातीचे जे हे तयार करता, आता आपण दिवाळीला सगळेजण पंते वापरू, हे खूप छान तुम्ही छोटे छोटे भांडे केलेत.
हो.
हे कशासाठी वापरता? सजावटीसाठी,
ते आता नाही, याला घेतात ना दिवाळीला पूजेसाठी.
माईक समोर.
दिवाळीला.
पूजनेला. हा, आणि घटाला पण घेतात ना, दसरे मोठे असतात.
हो. घाटावर ते मोठे असतात, मोठे असतात
हा, तर हे आपल्या सगळ्या हिंदू धर्मातल्या ज्या पद्धती आहेत त्या तुम्ही जपून ठेवल्या, त्याबद्दल आम्ही तुमचं कौतुक करतो आणि तुम्हाला खूप पुढं चांगली बरकत यावं, तुम्हाला भरपूर
सगळं. हो.
हा, बरोबर.
पैसे मिळावं अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. त्याचबरोबर आम्ही लोकांनाही सांगतो की आपण प्लास्टिकच्या किंवा अशा चुकीच्या मटेरियलचे जेव्हा आपण हे घेतो, छोट्या छोट्या गोष्टी, दिवे घेतो किंवा हे अशा भांडे घेतो, ते पुढे जाऊन दिसायला जरी चांगले असले तर त्याचा पर्यावरणावर फार दुष्परिणाम होतो.
हो, कुंड्या वगैरे ते दुष्परिणाम, दुष्परिणाम.
त्यांनी माती खराब होते, अन्नधान्याचं नुकसान होतं, वातावरण ग्लोबल वॉर्मिंग वाढतं.
हो.
म्हणून आपण तुमच्यासारख्या कारागिरांना मदत केली पाहिजे, ही आमचा त्याचा मूळ उद्देश आहे. आलं लक्षामध्ये? तर त्यामुळे आम्ही तुम्हाला तुमची दिवाळी गोड करण्यासाठी खास इथं आलोय. तुम्ही अशीच दिवाळी तुमची चांगली जावो. या दिवाळीच्या निमित्ताने अधिक तुम्ही चांगलं करा.
हो.
आता मला खूप चांगलं वाटलं की तुम्ही तुमच्या दोन्ही मुलांना शिकवलंय, हिला BCom केलंय, 12वी झालाय, पण आता तुम्ही चांगला इंजिनियर हो, डिप्लोमामध्ये जा.
हो हो
त्याच्यामुळे अजून तंत्रज्ञान शिका आणि त्याच्यामध्ये पर्यावरणाचा सांभाळ करण्यासाठी ह्या कलेचा विकसित करा. तर मग अजून मोठ्या घरात जा. म्हणजे पुढं असं लक्षात आलं पाहिजे आम्ही कुंभार जरी असलो तरी पण आमच्याकडे गाडी घोडा, 4 मजली बिल्डिंग आणि 10 एकर शेत आहे आमचं, असं तुम्ही करून दाखवा.
हो.
म्हणजे आम्हाला सांगता येईल की 12 बलुतेदारीमध्ये सुद्धा खूप चांगलं यश मिळू शकतं.
चालू आहे आता प्रयत्न, आत्ताशी कुठं सुरुवात झाली.
नाही नाही, बिलकुल तुम्ही चांगली सुरुवात केली.
आपलं हे आता पहिलंच वर्ष होतं हे.
हो,
बाकीचे मातीचे आपण परंपरागत करतो.
नाही, अजूनही तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घाला, ते अधिक मजबूत करा. आणि ह्याला खूप खूप मोठी व्याप्ती आहे ह्याची, खूप मोठं तुम्हाला काम करण्याची संधी आहे.
हो.
आता हे खूप छान केले भांडे, तर मला खूप आवडले आणि पणत्या पण खूप छान आहेत.
हो, घेऊन जा ना सर.
तुम्हाला घ्यायच्यासाठी काही कोळसा लागतो, काय लागतं?
नाही, ते आपलं ते प्लायवूडचं जे मटेरियल असतं ना बारीक रॉ मटेरियल,
हां, नाही नाही, आणि जाळायला काय करता, गरम करायला काय?
ते लाकडं आणतो ना.
ते लाकडंच आणतो आपण.
मग आता हे लाकडाच्या ऐवजी तुम्हाला गॅस कसा आणता येईल त्याचा विचार करा.
नाही, गॅसवर होणारच नाही
त्यातही पर्याय होणार
नाही, गॅसवर आपली माती एवढं पॉवर नाही मातीमध्ये.
ते. त्याला इंधन जास्त लागत ना.
नाही आहे का?
फिनिशिंग
त्याला फक्त
मग आता त्यातही हा तंत्रज्ञानाचा इंजिनिअरिंगचा अभ्यास कर की तुमच्यासाठी कमीत कमी एनर्जी, म्हणजे ज्याला कमीत कमी कशी उष्णता लागेल आणि
आगीतच करावं लागतं.
ते टेम्परेचर कमी
त्यातून पर्यावरणाचा ऱ्हास कसा कमी होईल याचा पण विचार तू करायला पाहिजे.
कमी जास्त करावं लागतं टेम्परेचर त्याला लगेच.
बरोबर आहे. पण ते सगळ्या वेळेस उद्योग असतो का?
हा, वर्षभर हेच असतं.
हो.
तुम्ही गार्डनची अशी मोठी मोठी कुंड्या नाही करत का?
करतो ना,
नाही, ऑर्डर आली तर करून
पण
सांगितल्यावर ऑर्डर आल्यावर.
देतो.
त्याच्यात खूप नक्षीकाम आजकाल प्रत्येकाच्या बंगल्यामध्ये त्याला जसं पाहिजे तसं भांडं लागतं. काही जणांना आपण कमी तुम्ही करून ठेवा ना तसे.
फार कमी येते ना आपल्याकडे तशी इकडे.
तुम्ही एक 500 करून ठेवले, इथं तुमच्याकडे थोडी जागा आहे, अजून मोठी जागा घेऊन आपण वेगवेगळ्या ठिकाणी ठेवू. आपण बघतो गजानन महाराज मंदिरामध्ये खूप मोठे मोठे भांडे लागलेले असतात.
हो.
हो,
ती
ते लोक
ते लाल मातीचे.
माती वेगळी सर. ते लाल माती नाही येते, लाल माती आहे.
हे आपल्या
ह्याच्यात
हा.
शेतातले असते ना, हे एवढे डिझाईन करता येत नाही.
नाही, पण तुमची ही कला शेवटी तुमच्याकडे आहे.
हो.
तुमची दिवाळी खूप सुखसमृद्धी भरभराटीची जावो. आमच्यातर्फे तुम्हाला कपडे हे ठेवून घ्या आणि ही मिठाई.